गुढीपाडव्यानिमित्त आज रूपा भवानी मंदिरमध्ये श्री रूपा भवानी देवीला साखरेचे हार व विविध फुलांनी पूजा करून सजावट करण्यात आली होती. अत्यंत सुंदर असा देखावा आकर्षित देवीची मूर्ती दिसत होती. दर्शनासाठी भक्तांची गर्दी आणि श्री रूपा भवानी देवीचे दर्शन घेऊन भक्तगण आनंद व प्रसन्न दिसत होते. त्यावेळी मंदिराचे पुजारी रोहन पतंगे, रोहित पतंगे, सौ सविता पतंगे, मुख्य पुजारी यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सौ सविता पतंगे यांच्याकडून सर्व भक्तगणांना गुढीपाडव्यानिमित्त श्री रूपाभवानी मंदिरकडून सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. आज भक्तांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून आली. सर्व भक्तगण आज देवीचे दर्शन घेण्यासाठी खास साखरेचे हार, पेढे, लाडू, नारळ, हार, पाच फळे, विविध प्रकारचे आकर्षित फुले, पाने, तेल, अगरबत्ती असे सर्व भक्तांकडून मंदिरामध्ये देवीसमोर ठेवण्यात आली. भक्तांकडून त्यामुळे आज मंदिरामध्ये प्रसन्नता वाटत होती. भक्तांमध्ये आनंद वातावरण दिसत होतं. Satyavijay News संपादक मलय्या स्वामी यांच्याकडून यावेळी देवळामध्ये सर्व भक्तांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी Satyavijay News मलय्या स्वामी.
चैत्र महिना रूपाभवानी मंदिरात अलंकार पूजा करण्यात आली आहे आणि सगळ्या भक्तांना, सोलापूर नागरिकांना सगळ्या पुजारीतर्फे हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
राहू दे आता बाहेरच.
हा, आता बाहेरच ते सकाळचे अभिषेकवाले करून सोडल्या त्यांना.
हो. कुणाचं आहे? कस्तुरा.
च्या कृपेने तुम्हाला हार्दिक सर्वाला शुभेच्छा. घाबरते माणूस बोलताना वया.
स्वामींना सांगा लवकर. सविता, ते लक्ष्मण अंगावर.
चला.
लक्ष्मण पुढे आहे. आता बंद केले आता.
बरं सर्व.
बंद केले आज.
त्यांना
नाही नाही, चला. त्यांनी आता आल्या ती चॅनलवाले.
दुसरे.
माझं
थांबा हो, थांबा की.
त्यांना गेले का?
आहेत की. तुम्हाला बंद करा म्हणलं की बाया. बघा ताई.
हा, डोकं टेकतो एक मिनिट.
चला. थांबा एक दोन मिनिट. चला परमिशन.
चला, चला, पटपट.
बंद करा.
आज गुढीपाडव्याच्या निमित्त सर्व सोलापूर नागरिकांना रूपाभवानी मंदिरामधून सर्व भक्तांना देवीचे कृपेने सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच Satyavijay News तर्फे संपादक मल्लय्या स्वामी माझ्याकडून सुद्धा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी माते की जय, रूपाभवानी माते की जय.
चला, जय.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ. एकच लक्ष, शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.